आज रविवार पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. संत योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूच्या शिष्यांपैकी पुष्कळजण येशूचा हा उपदेश ऐकून म्हणाले, हे वचन कठीण आहे, हे कोण घेऊ शकतो? आपले शिष्य याविषयी कुरकुर करत आहेत हे मनात ओळखून येशू त्यांना म्हणाला, यामुळे तुम्ही अडखळता काय? मनुष्याचा पुत्र पूर्वी जेथे होता तेथे जर तुम्ही त्याला चढताना पाहाल तर आत्मा हा जिवंत करणारा आहे, देहापासून काही लाभ नाही. मी जी वचने तुम्हाला सांगितली आहेत ती आत्मा आणि जीवन अशी आहेत. तर विश्वास ठेवत नाहीत असे तुम्हामध्ये कित्येक आहेत. कारण विश्वास न ठेवणारे कोण आणि आपल्याला धरून देणारे कोण हे येशूला पहिल्यांपासून ठाऊक होते. मग तो म्हणाला, याच कारणास्तव मी तुम्हाला सांगितले की पित्याने कोणालाही मनुष्याला तशी देणगी दिल्या वाचून तो माझ्याकडे येऊ शकत नाही. यावरून त्याच्या शिष्यांपैकी पुष्कळ जण परत गेले आणि ते पुन्हा कधी त्याच्याबरोबर चालले नाहीत. म्हणून येशू बारा शिष्यांना म्हणाला, तुमची निघून जाण्याची इच्छा आहे काय? शिमोन पेत्राने त्यांना उत्तर दिले, प्रभूजी, आम्ही कोणाकडे जाणार? सार्वकालिक जीवनाची वचने आपणाजवळ आहेत आणि आम्ही विश्वास ठेवला आहे आणि ओळखले आहे की देवाचा पवित्र तो पुरुष आपण आहात. चिंतन. संत पाद्रे पिओ म्हणतात, ज्या व्यक्तीच्या किंवा वस्तूच्या प्रेमात तुम्ही पडतात ती व्यक्ती किंवा वस्तू तुमच्या निर्णयावर प्रभाव पाडित असते. प्रभू येशूच्या प्रेमात पडा. तो तुमच्या भल्यासाठी असलेल्या गोष्टींचा निर्णय घेण्यास तुम्हाला प्रेरणा व सद्बुद्धी देईल. आजची सगळी वाचने जीवनात योग्य मार्ग निवडण्यास आपल्याला मार्गदर्शन करतात. आजच्या पहिल्या वाचनात यहोशवा लोकांना सांगतो की तुम्ही कोणाची निवड करणार ते आजचं ते आजच ठरवा. मी आणि माझी घराणे परमेश्वराची सेवा करणार. दुसऱ्या वाचनातही संत पौल इफिसच्या लोकांना ख्रिस्त आणि ख्रिस्त सभा यांच्यातील जे नाते आहे ते डोळ्यासमोर ठेवून आपापले कौटुंबिक जीवन योग्य अशा जीवनमूल्यावर उभारण्यास पाचारण करीत आहे. शुभवर्तमानात तर येशू आपल्या शिष्यांसमोर दोन पर्याय ठेवतो. एकतर येशूची शिकवण हृदयाशी कवटाळून त्याच्या मागे जाणे किंवा ती धिक्कारून त्याला सोडून जाणे. त्या त्याच्या थोडा वेळ अगोदर येशूने पाच हजार लोकांना जेवू घालण्याचा चमत्कार केलेला होता आणि आपण स्वर्गातून उतरलेली भाकर आहोत अशी शिकवण दिलेली होती. माझे देह खरे खाद्य आणि माझे पेय खरे पेय असेही तो म्हणाला होता. हे यहूद्यांना काही पटले नव्हते, म्हणून बरेच जण त्याला कायमचे सोडून गेले. पेत्राचे उत्तर पुढे ना वा टिळकांच्या चिंतनाचा विषय बनले आणि त्यातून सुंदर गीत गीतरचना बाहेर पडली, तुझं सोडून ख्रिस्ता जाऊ कुठे मी.
माझ्या जीवनात मी येशूची मनापासून शंभर टक्के निवड केलेली आहे का?